मारुती मेंगाळ यांनी खोटे प्रवेश दाखवून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यात धूळफेक केली असल्याचा खळबळजनक दावा अनेक कार्यकर्त्यांनी केलाय. सव्वीस एप्रिल रोजी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मारुती मेंगाळ यांनी शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. मोठी प्रवेश यादी देखील त्यावेळी सादर करण्यात आली होती. मात्र अनेक कार्यकर्त्यांनी आम्ही शिवसेनेत प्रवेश केलाच नाही असा खळबळजनक दावा केल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना खोटी पक्षप्रवेशाची यादी देऊन त्यांची फसवणूक केल्याचा आरोप मारुती मेंगाळ यांच्यावर आता होत आहे. खोटे प्रवेश दाखवल्याच्या आरोपावर मारुती मेंगाळ यांनी एका प्रसारमाध्यमाला प्रतिक्रिया दिली आहे. मला या विषयात इंटरेस्ट नाही, फार दखलपात्र मुद्दा नाही असं म्हणत त्यांनी आरोपांना महत्त्व देण्यास नकार दिलाय. तर पाच ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन यावर स्पष्ट बोलणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तर कोण आलं कोण गेलं, कोणा वाचून कोणाचं अडत नाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अकोले तालुक्यात येऊ नयेत म्हणून हे काहींचे प्रयत्न सुरू आहेत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. मात्र किती प्रयत्न करा, उपमुख्यमंत्री आदिवासी दिनाला अकोल्यात येणारच अशी ठाम भूमिका मारुती मेंगाळ यांनी व्यक्त केली आहे. अकोले तालुक्यात वाढत्या बाललैंगिक अत्याचाराच्या घटनांवर नियंत्रण आणण्यासाठी तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी अकोले तालुका बाल संरक्षण समितीची स्थापना केली आहे. तहसीलदारांच्या अध्यक्षतेखालील या समितीत पोलीस, आरोग्य विभाग, शिक्षण विभाग आणि सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांचा समावेश असणार आहे. या समितीची पहिली बैठक सोमवारी चार ऑगस्टला होणार आहे. या बैठकीत प्रत्येक गावात ग्राम बाल संरक्षण समिती स्थापन करण्याच्या संदर्भात चर्चा होणार असून अकोले तालुक्यातील बालविवाह, बाल कामगार आणि यांसारख्या अन्य प्रश्नांवर चर्चा घडवून आणू असं समितीचे सदस्य श्रीनिवास रेणुकादास यांनी सांगितलं आहे. राजूर येथील आदिवासी प्रकल्पामधील निष्क्रिय आणि कर्तव्यशून्य अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी छावा ब्रिगेडच्या वतीनं पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे करण्यात आली आहे. पदाचा गैरवापर करत महिला अधिकाऱ्यानं छावा ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष विश्वनाथ वाघ यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. तसेच दोन हजार तेवीस साली अग्निशमन नळकांड्यांच्या टेंडर प्रक्रियेत गैरप्रकार करण्यात आला असून संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करावे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अकोले तालुक्यात अवैध दारू विक्रीविरोधात महिला आणि ग्रामस्थांनी धडक कारवाया करायला सुरुवात केली आहे. लिंगदेव पाठोपाठ म्हाळादेवी गावात अवैध दारू विक्रीविरोधात ग्रामस्थांनी एल्गार पुकारला आहे. पोलीस प्रशासनावर अवलंबून न राहता गावकऱ्यांनी एकत्र येत दारूचे अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. तालुक्यात जवळपास पंचवीस गावांमध्ये अवैध दारू विक्री सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. अवैध दारूमुळे गावातील शांतता आणि तरुणाईचे भवितव्य धोक्यात येत असल्याचं गावकऱ्यांनी म्हटलं आहे. या या अवैध धंद्यांच्या विरोधात अनेक ठिकाणी नागरिक आणि महिला स्वतःच पुढे येत कारवाई करत अवैध दारू विक्रीला पायबंद घालण्याचा निर्धार केल्याचं दिसत आहे. अकोले तालुक्यातील तेरुंगण गाव मुख्य रस्त्यावर मोठे जीवघेणे खड्डे पडले आहेत. वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासन आणि ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप स्थानिक तरुणांनी केला आहे. हरिश्चंद्रगडाकडे जाणाऱ्या प्रमुख रस्त्यावर पडलेल्या जीवघेण्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना मोठा धोका निर्माण झाला आहे. रस्त्यात पडलेल्या एका खड्ड्यात दुचाकीचा अपघात झालाय. त्यामुळे संतप्त झालेल्या गावातील तरुणांनी प्रशासनाला तात्काळ रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाच्या या उदासीनतेमुळे गावकऱ्यांमध्ये आता संतापाचं वातावरण आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल सप्ताहानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान सोमवारी चार ऑगस्टला अकोले तालुक्यातील सर्व महसूल मंडळात राबवले जाणार असून यामध्ये सर्व शैक्षणिक दाखले तसेच महसूल विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या सर्व योजनांचा सहभाग असणार आहे. अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त अकोले शहरात विविध कार्यक्रम राबवण्यात आले. विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. तसेच मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती क्रांतिकारी अभिवादन त्यांना करण्यात आले. तर आज इंदिरानगर येथे लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. अकोले येथे विश्व हिंदू परिषद आणि गणेश भक्तांच्या सहयोगाने चालू असलेल्या इच्छामणी सिद्धिविनायक महागणपती मंदिर बांधकामाला महाराष्ट्रभरातून मदतीचा ओघ मिळत आहे. दानशूर व्यक्तिमत्व पंचगंगा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा प्रभाकर शिंदे यांनी मंदिर बांधकामासाठी तीन लाख अकरा हजार रुपये देणगी देवगड संस्थानाचे महंत गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज यांच्या हस्ते इच्छामणी सिद्धिविनायक मंदिर देवस्थानच्या प्रशासनाकडे सुपूर्द केली आहे. अकोले तालुक्यात गेल्या चार पाच दिवसांपासून पावसाचा जोर कायम असून घाटघर, रतनवाडी, पांजरे, भंडारदरा आणि कुमशेत परिसरात समाधानकारक पावसाच्या सरी बरसत आहेत. तर अकोले शहरात आज सकाळपासून पावसाच्या रिमझिम सरी कोसळल्या. कोतुळ आणि आढळा परिसरातही हलक्या स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. पुढील चोवीस तासात अकोले तालुक्यात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
कळसुबाई शिखर परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे ओढे नाले वाहते झाले आहेत. कळसुबाई शिखरावर जाताना पाऊल वाटेवर असणाऱ्या छोट्या ओढ्याला पूर आल्यानं नागरिकांना आणि पर्यटकांना पुराच्या पाण्यातून ओढा पार करून जावा लागत आहे. नागरिकांचा पाण्यातून जीवघेणा प्रवास करतानाचा एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओत नागरिक एकमेकांचा हात धरून पुराच्या पाण्यातून जात असल्याचं स्पष्ट दिसत आहे. जळगाव येथील काशीनाथ पलोड पब्लिक स्कूलमध्ये नुकत्याच झालेल्या सीबीएसई विभागीय क्लस्टर कबड्डी स्पर्धांमध्ये वसुंधरा अकॅडमीनं उत्कृष्ट कामगिरी केली आहे. या स्पर्धेत अकॅडमीच्या चौदा वयोगटाच्या आतील मुली आणि सतरा वयोगटाच्या आतील मुलांच्या संघाने सहभाग घेतला होता. दोन्ही संघांनी त्यांच्या दमदार खेळाच्या जोरावर बेस्ट परफॉर्मन्स ट्रॉफी पटकावली आहे. या स्पर्धेत महाराष्ट्र आणि गोवा येथून आलेल्या एकशे अठ्ठावीस संघांमध्ये वसुंधरा अकॅडमीने हे यश मिळवलं आहे. संस्थे संस्थेचे संस्थापक आणि शिक्षकांनी सर्व विजयी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आहे. क्रीडा शिक्षक गोरक्षनाथ पोपरे, सचिन बोंबले आणि वर्षा गोडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे यश मिळालं आहे.